PK Chavan साहेबांच्या कोर्टात न्यायमूर्ती जे आहेत त्यांच्याकडे झाली. काही प्रश्न उपस्थित न्यायालयाने करण्यात आलेले आहेत, काही दिशानिर्देश देण्यात आलेले आहेत. मी आपलं लक्ष आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये ह्या पीडित व्यक्तीची बाजू कोणीही जी आणली नव्हती ती न्यायालयाने जे प्रश्न उपस्थित केलेत त्याच्या माध्यमातून मी आपणासमोर या पीडिताची बाजू मांडण्यासाठी आपल्यासमोर आलेलो आहे. पहिला प्रश्न जर कोर्टाने हा विचारला, ज्या व्यक्तीचा तुम्ही encounter केला असं म्हणताय त्या व्यक्तीच्या वडिलांची प्रथम खबरी अहवाल म्हणजे FIR का दाखल केली नाही? दुसरा गोष्ट, ह्या प्रकरणामध्ये पोलिसांनी जो व्यक्तीचा encounter केला त्याच्याच विरोधात अटेम्प्ट टू मर्डर चा गुन्हा दाखल केलाय आणि यांची जे आकस्मिक मृत्यू ADR ज्याला म्हणतो तो गुन्हा दाखल केला आणि तो त्या गुन्ह्याचा तपास CID कडे वर्ग केला. परंतु प्रकार असा आहे, हे कोर्टाच्या आता लक्षात आलं, ते पेपर देखील CID कडे गेलेले नाहीयेत याची गंभीर दखल कोर्टाने घेतलेली आहे. आणि सरकारी पक्षातर्फे सांगण्यात आलं की आम्ही आजच्या आजच हे पेपर्स आम्ही तिकडे पाठवून देतो CID कडे. दुसरी गोष्ट, जे सगळं रेकॉर्ड पाहिल्यानंतर न्यायमूर्ती PK Chavan साहेबांनी एक प्रश्न उपस्थित केला आणि त्यांनी म्हटलं, रेकॉर्ड पाहिल्यानंतर असं आम्हाला दिसून येतंय की पॉइंट ब्लँक फायर केलेला आहे त्या व्यक्तीचा, पॉइंट ब्लँक फायर केलेला आहे, हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. दुसरी गोष्ट, ज्या वेळेस ही घटना घडली त्याच्या काही तासापूर्वी पीडित व्यक्तीच्या आईवडिलांनी मुलाखत वकिला त्या जेल प्रिझन तलोजामध्ये घेतली होती. त्यामध्ये त्याने चिठ्ठी दिली, मला कॅन्टीन पाहिजे, 400 ते 500 रुपये तुम्ही आम्हाला पाठवा मनी ऑर्डरने आणि माझी बेल कधी होईल, चार्जशीट दाखल झालेला आहे. तो आशावादी होता त्याच्या बेलसाठी, तो तिथे राहण्याच्या तयारीत होता तळोजा प्रिझनमध्ये, म्हणून त्यांनी कॅन्टीनची 400-500 रुपयाची मागणी केली. यावरून प्राथमिकदृष्ट्या हे दिसतंय की पोलिसांचा जो बनाव आहे की याने तावडीतून सुटण्यासाठी पोलिसांवरती फायरिंग केली, तो प्राथमिकदृष्ट्या ह्या पीडित व्यक्तीच्या कथनावरून खोटा आहे हे दिसून येत आहे. तिसरा व्यक्ती, कोर्टाने स्पष्ट निर्देश दिलेत त्या व्यक्तीला अक्षय शिंदेला तुम्ही तळोजा प्रिझन पासून घेतल्यापासून तर त्याचा मृत्यूच्या दरम्यान हॉस्पिटलला नेईपर्यंत रस्त्यामध्ये व्यवहार जितक्या काय कॅमेरेस येतात ते सगळे प्रिझर्व करण्याचे आदेश कोर्टाने दिलेले आहेत. तसंच पोस्टमार्टम रिपोर्ट आणि हँडवॉश घेतलाय किंवा कसे, जर नसेल घेतला तर बॉडी अजूनही पीडितांनी घेतलेली नसल्या कारणाने पीडितांना त्याच्यामध्ये बरी करण्यासाठी पुरण्यासाठी जमीन मिळत नसल्या कारणाने, बॉडी अवेलेबल असल्या कारणाने हँड वॉश जे आहे फॉरेन्सिकचं काम ते करण्यासाठी सूचित केलेलं आहे. त्याचबरोबर न्यायमूर्तींनी एक प्रश्न कोर्टासमोर उपस्थित केला की फायरिंग पिस्टलने झाली की रिव्हॉल्व्हरने झाली? सरकारी वकिलांनी सांगितलं पिस्टलने झाली. तर पिस्टल जी होती ते ऑफिसर्स युनिफॉर्ममध्ये होते का? तर ते म्हणाले नाही, ते ऑफिसर्स युनिफॉर्ममध्ये नव्हते. तिसरा प्रश्न उपस्थित केला, मग तो व्यक्ती बंदूक कॉक करून त्याने एवढ्या 4 पोलीस अधिकाऱ्यांच्या समोर पोलिसांवर फायरिंग केली, म्हणजेच पीडित व्यक्ती हा हत्यारं वापरण्यासाठी तरबेज होता का, याचीही माहिती कोर्टाने सरकारकडे विचारलेली आहे. त्याचबरोबर स्वाती भिंगारदिवे ज्या आहेत फॉरेन्सिक एक्सपर्ट, अंगुलीमाल तज्ज्ञ, फिंगरप्रिंट एक्सपर्ट, त्यांच्याकडून देखील माहिती मागवलेली आहे की तुम्ही फिंगरप्रिंट्सच्या संदर्भामध्ये काय स्टँड घेतलेला आहे. त्याचबरोबर जी व्हिडिओ आहे व्हॅनची, ज्या व्हॅनमध्ये हा एन्काउंटर करण्यात आला त्याचं देखील व्हिडिओ प्रिझर्व करण्यात आलेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे CDR, जे कोणी 5 पोलीस अधिकारी या एन्काउंटरमध्ये सामील आहेत त्यांचे पूर्ण CDR काढून ठेवण्याचे निर्देश दिलेले आहेत. CDR जो आहे यांचं टावर लोकेशन, यांच्या कोणाकोणासोबत वार्तालाप झालाय, हे कसे कसे ट्रॅव्हल झालेत, यांचं सगळ्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी कोर्टाने प्रिझर्व करून ठेवायला सांगितलेलं आहे. आणि या गुन्ह्याची ह्या प्रकरणाची पुढील सुनावणी जी आहे ती आता 3 तारखेला ठेवलेली आहे.
कारतूस, कारतूस कारतूस
फिंगरप्रिंट संदर्भात देखील काही विषय आलाय.
एक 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 प्रश्न, एक एक प्रश्न,
फिंगरप्रिंट संदर्भात देखील एक प्रश्न उपस्थित करण्यात आला आहे की अधिकाऱ्यांचा
एक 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 मिनिट,
हो गया, हो गया.
फिंगरप्रिंट घेतला होता की नाही.
काय म्हणताय?
फिंगरप्रिंट संदर्भात देखील एक प्रश्न उपस्थित करण्यात आला की अधिकाऱ्यांचा फिंगरप्रिंट घेण्यात आला होता की नाही त्या बंदुकीवर, पिस्तूलवर.
त्या संदर्भामध्ये ते इन्स्ट्रक्शन्स घेतायत असं आम्ही माहिती घेतो, इतकंच त्यांचं सबमिशन आहे. त्यांचे फिंगरप्रिंट्स घेतले, काय घेतले, त्या फिंगरप्रिंट्सच्या प्रक्रियेवरती देखील कोर्टाने प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. स्वाती भिंगारदिवे ज्या अंगुलीमार तज्ज्ञ आहेत त्यांनी कुठल्या पद्धतीने फिंगरप्रिंट्स रिपोर्ट तयार केलेले आहेत याची देखील माहिती आम्ही घेतो, असं सरकारने प्रत्येक गोष्टीमध्ये माहिती घेतो असेच बऱ्यापैकी प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत.
सर, हिंदी में, हिंदी, हिंदी सर,
तुम्ही सर
हिंदी में जानना
हिंदी में आज क्या होगा?
काही फोटो सुद्धा दाखवले, ज्या पद्धतीनं बॅनर लावले जात आहेत, बॅनरबाजी सध्या सुरू आहे आणि याचं राजकीय भांडवल केलं जात आहे का, असं सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी तुमचा मुद्दा मांडला. हा मुद्दा नेमका काय होता?
एक कायद्याचा अभ्यासक म्हणून आणि एक कोर्टाचा अधिकारी म्हणून माझी ही नैतिक जबाबदारी आहे की कायद्याचं राज्य अबाधित राहण्यासाठी प्राण पणाला लावून लढणे. परंतु हे शॉकिंग आहे की पोलीसच इथे न्याय करू लागलेत, पोलीसच गोळ्या घालू लागलेत आणि काही लोकांकडून, विशेषतः काही राजकीय पक्षांकडून त्याचं एक महिमामंडन जे सुरू आहे, ज्याच्यामध्ये दाखवलं जातंय की देवा का न्याय, हे जे प्रकार आहेत हे थांबणं गरजेचे आहेत. आमचे गृहमंत्री ते देखील स्वतः वकील आहेत. एकतर त्यांनी गृहमंत्रीपद सोडून न्यायव्यवस्थेत येऊन न्याय तरी द्यावा, किंवा अशाच प्रकारे जर त्यांच्या पद्धतीने ह्या प्रकारचं महिमामंडन होईल तर सत्तेचा कोणी अमरपट्टा घालून आलेला नाहीये, प्रत्येकाला विरोधात जावं लागतंय. आणि जर आताच्या सत्तेतली लोक ते विरोधात गेले आणि त्यांनी जर असंच पायंडा पाडला तर आपलं राज्य महाराष्ट्राचं जे आपण फुले शाहू आंबेडकरांचं म्हणतो ते पोलीस राज होण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. म्हणून पत्रकारांची, वकिलांची आणि सजग नागरिकांची आणि न्यायालयाची देखील जबाबदारी आहे की अशा पद्धतीचा जर न्याय जर कुठल्या पद्धतीने पोलीस करत असतील तर त्याचं खंडन केलं पाहिजे. सत्य बाहेर ओढण्यासाठी, सत्य बाहेर येण्यासाठी माझा प्रश्न सरकारला आहे, जर तुम्ही त्या मयत इस्माचा तो आता हयात नाहीये त्याची बाजू सांगण्यासाठी जे जिवंत पोलीस अधिकारी ज्यांनी गोळी डोक्यात घातली त्यांचं ऐकून तुम्ही त्या मयत इस्माच्या विरोधात 307चा गुन्हा दाखल केला, त्या पीडित व्यक्तीच्या वडिलांची तक्रार खरी आहे की खोटी आहे हा तपासाचा भाग आहे. तुम्ही त्यांची तक्रार दाखल न करता त्यांचा जो मूलभूत हक्क आहे न्यायासमोर समानतेचा अधिकार, तो समानतेचा अधिकार तुम्ही का हिरावून घेतला? त्या समानतेच्या अधिकाराच्या उपयोगात तुम्ही अडथळा निर्माण का केला हा माझा सरकारला सवाल आहे. तुम्ही जर निष्पक्षपाती असाल, तुम्हाला जर ह्या प्रकरणाचं राजकीय भांडवल करायचं नाही तर मग तुम्ही सगळ्यांना, पीडितांना आणि आरोपींना सगळ्यांना समान नजरेने पाहायला पाहिजे. परंतु याचे लाभार्थी ह्या प्रकरणाचे या आताचं सरकार आहे हे प्राथमिकदृष्ट्या समोर येत आहे आणि थोडंसं वेळ राहू द्या, पुढे जाऊ द्या, रेकॉर्ड पुढे जाऊ द्या, नक्कीच तुम्हाला लक्षात येईल याच्यामध्ये वरिष्ठांच्या, आणि हे फक्त ब्रांचेस मला दिसत आहेत, माझा वकिलीचा अनुभव असं सांगतोय, या फक्त फांट्यांच्या पोलीस या पॉलिटिकल माफियांच्या सांगण्यावरून, सत्ताधाऱ्यांच्या सांगण्यावरूनच हा गुन्हा घडण्याची शक्यता आहे. याचं कारण असं की इतकं मोठं रिस्क आतापर्यंत पोलीस घेऊ शकत नाही आणि अनेक एन्काउंटर झाले. आता बलात्काराचं प्रकरण जे बदलापुराच्या शेजारीच जे शिळफाट्याजवळ झालं, पुजाऱ्यांनी देवळामध्ये एका महिलेचा बलात्कार करून तिचा खून केला, त्याच्यामध्ये असा प्रकार घडत नाही, परंतु इथे का घडतो? कारण की लोकांची आक्रोश होता अक्षय शिंदेच्या विरोधामध्ये, लोकांची सहानुभूती मिळवण्यासाठी समोर इलेक्शन नजरेसमोर ठेवून हा कट रचून हत्या केलेली आहे, असं माझं स्पष्ट मत आहे.
सर हिंदी में, हिंदी में, हिंदी में।
हिंदी में जानना चाहेंगे, किन किन पॉइंट्स को कोर्ट की तरफ से हाईलाइट किया गया है?
देखिए, अगर आप लोग डिस्टर्ब करेंगे तो मैं बाइट नहीं दूंगा.
हाँ, हिंदी.
मैं आपको इत्मीनान से डिटेल डिटेल इंफॉर्मेशन दूंगा, लेकिन प्लीज आप थोड़ा इत्मीनान रखिए, मुझे डिस्टर्ब मत कीजिए. हिंदीत घेतो मी. I take in Hindi. If you want English, I can speak in English also, no issue.
First Hindi sir.
First question was, पहला जो प्रश्न कोर्ट ने रखा कि पुलिस ने कोर्ट के सामने रखा उनके सरकारी पक्ष के सरकारी वकील के माध्यम से कि ये जो एफआईआर रजिस्टर की है akshay shinde के खिलाफ अभी 307 की, मरे हुए आदमी के खिलाफ, तो उसके पिताजी की जो कंप्लेंट थी उसकी एफआईआर क्यों नहीं की पुलिस के खिलाफ? ये पहला सवाल कोर्ट ने उठाया. कोर्ट ने यह भी रखा है कि पूरे डॉक्यूमेंट जो पुलिस ने कोर्ट के सामने रखे, point blank fire KIA है ऐसा पुलिस ने बोला है. कोर्ट ने अपियर किया है की पॉइंट ब्लँक फायर अक्षय के खिलाफ हुआ है. मी कुठे पण बघेल, तुम्हाला काय करायचं? तुम्ही बाईट घ्या ना प्लीज, मला डिस्टर्ब होतंय यार. प्लीज प्लीज, मी ऑलरेडी थकलोय. प्लीज जरा, प्लीज प्लीज, माझी रिक्वेस्ट आहे. मध्ये मला बोलल्यानंतर मी माझी लिंक तुटते ना. दूसरा जो आहे, दूसरी जो चीज है, ये जो घटना घटी उसके पहले akshay shinde के माता पिता ने जेल में जाकर के उससे मुलाकात की. यह मुलाकात के दौरान उसने कैंटीन के लिए उनको जो चाहिए, कैंटीन जो जेल में होता है उसके लिए मनी ऑर्डर की उसने 400-500 रुपए की डिमांड की. दूसरी चीज उसने कहा कि हमें मेरी चार्जशीट लगी, मुझे बेल कब होगी? तो इससे यह प्रतीत होता है कि akshay shinde bell के ऊपर आने के लिए उत्सुक था, वो न्याय के लिए, न्याय की प्रतीक्षा में था. दूसरी चीज जो है, वो कैंटीन मांग रहा है, इसका मतलब वो जेल में रहने की मानसिकता से था. तो पुलिस का जो कहना है कि akshay shinde ने पुलिस से बचने के लिए फायरिंग किया, तो ये प्राथमिक दृष्टया उसके akshay shinde के माता पिता के कहने से ये प्रतीत होता है कि ये गलत बात है, पुलिस की स्टोरी झूठी है. दूसरा जो है, कोर्ट ने यह निष्कर्ष निकाला है पूरे डॉक्यूमेंट देखने के बाद, akshay shinde को पॉइंट ब्लैंक फायर हुआ है क्या, ये अपियर दिखा रहा है, इसके ऊपर डाउट कोर्ट ने रेज किया है. उन्होंने कोर्ट ने कहा है akshay shinde को पिकअप करने के बाद से हॉस्पिटल तक लेने तक उसका टोटल जितने भी सीसीटीवी कैमरास है सारे के सारे प्रिजर्व करने को कहा है. दूसरी जो है पोस्टमार्टम रिपोर्ट और हैंड वॉश जो है, हैंड वॉश जो डिसीज्ड के उसने किए नहीं होंगे तो उनके हैंड वॉश जो है फॉरेंसिक का जो काम है वो भी कहना है. कोर्ट ने स्वाति भिंगारदिवे जो फॉरेंसिक एक्सपर्ट है फिंगरप्रिंट की, उनके फिंगरप्रिंट एक्सपर्ट के प्रोसीजर के ऊपर भी कुछ सवाल खड़े किए हैं। दूसरी चीज जो है, डिले जो है पुलिस का सीआईडी के पास हैंडओवर करने के लिए एफआईआर, वो भी अकाउंट में कोर्ट ने लिया है। दूसरा जो है वैन, जिस वैन में एनकाउंटर हुआ उस वैन का भी वीडियो जो है वो प्रिजर्व करके रखा है। सबसे इंपॉर्टेंट, जो जो पुलिस ऑफिसर्स ये सब फायरिंग में इन्वॉल्व थे उन सब के CDR, tower location, call detail record लेने के लिए कोर्ट ने कहा है। दूसरा, इनकी एफआईआर क्यों नहीं ली डिसीज्ड की, उसके पिता ने जब एफआईआर रजिस्टर करने के लिए मांग की तो वो क्यों नहीं ली, उसके सवाल में 3 तारीख को जवाब गवर्नमेंट पेश करने वाली है। मेरा ये कहना है, न्याय के सामने हर एक नागरिक अगर समान है भारतीय संविधान का अनुच्छेद 14 के तहत, तो अगर जो मृत akshay shinde है उसकी अगर एफआईआर, उसके खिलाफ अगर एफआईआर ली जाती है तो उसके पिता की एफआईआर उन पुलिस ऑफिसर्स के खिलाफ क्यों नहीं ली गई, क्यों उसकी जांच नहीं हो रही है, उन्होंने उसके लिए एक्सीडेंटल डेथ रिपोर्ट क्यों किया है? NH court FIR court expect कर रहा है और सरकार ने बोला है उसके बारे में हम हमारे अधिकारियों से पूछ करके हम कोर्ट में 3 तारीख को जवाब देंगे।
अभी एक पोस्टर पे बताइए आपने पोस्टर का भी जिक्र किया आपने कोर्ट में, फडणवीस वो ग्लोरीफाई किया जा रहा है एनकाउंटर को लेके, आपने कहा था।
सर, चार कारतूस का मामला क्या?
ठीक है, ये नेचुरल बात है। प्राथमिक दृष्टया यही दिख रहा है कि इस मैटर को पॉलिटिसाइज किया जा रहा है, पॉलिटिकल गेन को सामने रखते हुए akshay shinde को एलिमिनेट किया है, ऐसा दिख रहा है। और इसके लिए बहुत से कारण है। पहला कारण यह है कि यहाँ पर जो badlapur के पास शिलफाटा में जो रेप हुआ और उसमें मर्डर भी है, उस केस में जितनी तत्परता नहीं दिखाई गई उसमें akshay shinde में जो तत्परता दिखाई गई है। दूसरी चीज, 4 पुलिस वाले एक वैन में बैठे हैं तो वो कॉक करता है, फायरिंग भी करता है, पुलिस के पैर को गोली लगती है, इसके डायरेक्टली वाइटल पार्ट हेड को इंजुरी होती है। तो एक तो akshay shinde arms वापरने का उसको अच्छा तजुर्बा होना चाहिए, ऐसा निष्कर्ष कोर्ट ने निकाला है। कोर्ट ने मांग भी की है कि whether he was very specific for handling the weapon, तो वो भी चीज कोर्ट ने मांगी है। दूसरी चीज जो है, ये गवर्नमेंट ने इलेक्शन को सामने रखते हुए अक्षय को एलिमिनेट किया है, ऐसा मेरा स्पष्ट मत इसलिए है क्योंकि बीजेपी के ही और रूलिंग पार्टी के ही सारे लोग इसका महिमा मंडन कर रहे हैं और पुलिस की कार्रवाई को इंडोर्स कर रहे हैं कि सब सही हो रहा है। तो अगर ऐसा होने लगा, एक मैं ऑफिसर हूँ कोर्ट का और एक कानून का खुद को सिपाही, संविधान का सिपाही मानता हूँ, तो हमारे राज को ये शोभा नहीं देता है। यहाँ पर कानून का राज होना चाहिए, लेकिन यहाँ पर इस तरह से महिमा मंडन करके पुलिस का राज स्थापन करने की जो कोशिश की जा रही है, ये टोटली गलत है। पुलिस के इस एक्शन को कोई भी इंडोर्स करेगा और बहुत अच्छा बदला लिया गया है, इस तरह से अगर कोई कहेगा, कोई बोलेगा देवा का न्याय, अगर देवा का न्याय बोलेंगे तो फिर देवेंद्र फडणवीस को उनकी होम मिनिस्टर की वो वकील है खुद, उन्होंने कुर्सी छोड़ करके इधर हाईकोर्ट में या फिर सेशंस कोर्ट में या कोई भी लोअर कोर्ट में वो जज बन जाए और न्याय दीजिए। अगर इस तरह से लोग देवा का न्याय बोलने लगे तो ये जो चीजें हो रही है ये टोटली गलत है और हम मुंह तोड़ इसका मुकाबला करेंगे, क्योंकि अगर संविधान और लोकशाही, हमारा लोकतंत्र अगर जिंदा रहा तो ही हमारे नागरिकों के अधिकार गठित होंगे। आज अक्षय शिंदे का एनकाउंटर हुआ, इसी प्रकार को अगर हम लोग दोहराएंगे और इसका महिमा मंडन करेंगे, बोलेंगे बहुत अच्छा हुआ, बहुत अच्छा हुआ, तो कल आप में से और हम में से भी किसी का भी नंबर ये पुलिस लगा सकती है। इस बात को आपको संज्ञान में लेना बहुत जरूरी है।
सर, कारतूस के लिए, सर, कुछ कारतूस के लिए कुछ कहा था, कारतूस के लिए।
पीटीआई इंग्लिश में वन टू अरे इंग्लिश में, अरे
सर, एक सवाल था, एक प्रश्न
बोला बोला.
हिंदी रुकना एक
काल एकंदरीत अशा प्रतिक्रिया अक्षयच्या वडिलांनी दिलेली होती की आम्ही जी बॉडी आहे ती ताब्यात घेणार नाही. मात्र आज तुम्ही दुसरीकडे मागणी केली होती की अंत्यविधीसाठी जमीन मिळावी म्हणून. नेमकं काय खरं मागणी?
ए ए इकडे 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 इकडे.
काल
मैं
सर पुढे अक्षयच्या वडिलांनी काल त्याचं पार्थिव आहे ते ताब्यात घेण्यास नकार दिलेला होता. मात्र आज तुम्ही एकीकडे मागणी केली होती की आम्हाला कुठेतरी अंत्यविधीसाठी जमीन मिळावी. काय नेमकी?
अंत्यविधीसाठी अक्षयच्या वडिलांनी नकार दिलेला नाही, त्यांना अंत्यविधी करायचा आहे. त्यांचे पालक तिथे आहेत, परंतु त्यांना आता मला जी माहिती मिळाली, बदलापुरामध्ये अंत्यविधी करण्यासाठी जमीन मिळत नाहीये. आणि दुसरा विषय जो आहे, त्यांना ते अंत्यविधी करण्यासाठी धमकावलं जात आहे. त्याची अंत्ययात्रा कशी काढता तेच आम्ही बघतो, असं काही तिथल्या लोकांकडून त्यांना धमकावलं जात आहे. ही गोष्ट मी आता जर अंत्यविधीमध्ये काही अडथळा आला आणि यांना बॉडी मिळण्यासाठी जर जमीन मिळाली नाही, सरकारने म्हटलं आम्ही बॉडी मिळण्यासाठी तिथले जे लोकल DCP आहे शिवराज पाटील, ते कॉर्डिनेट करतील लोकल अथॉरिटीजकडून आणि जमीन मिळण्यासाठी प्रयत्न करतील.
सर नाव हिंदी हो गया, हिंदी में
यही वाला डेड बॉडी.
डेड बॉडी जो है अक्षय शिंदे की फैमिली लेने को तैयार है, उनको दफनाना है, उनको जलाना नहीं है. दूसरी चीज जो है, अगर इनको दफनाया जाना के लिए जमीन नहीं मिल रही है और इनको धमकाया भी जा रहा है, आप उसकी अंत्य यात्रा कैसे निकालते हैं, हम वही देखते हैं. ऐसी धमकियां उनके भाई, पीड़ित व्यक्ति जो है उनके किसी रिलेटिव को आई हुई है. तो इस तरह से हमने सरकार ने भी बोला है कि हम लैंड जो है जमीन उनको दफनाने के लिए DCP coordinate कर रहे हैं लोकल अथॉरिटीज के लिए. बोले.
धन्यवाद.
Sir, one reaction in English. You have filed a petition in the High Court regarding the Badlapur encounter.
इसके बाद चैनल.
Agency दोनों एक.